Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
Mitesh Nahata यांच्यावर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी आली आहे. ठाणे शहर निरीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. नाहटा पिता पुत्राची राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चांगलीच गट्टी जमल्याचं पाहायला मिळतंय. तसं पाहिलं तर महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहटा चाणक्य राजकारणी मानले जातात. तालुक्यातील अनेक दिग्गज नेत्यांच्या निवडीत त्यांचा वाटा असतोच. अडचणीत आल्यावर कोणती स्ट्रॅटर्जी वापरायची हे त्यांना पक्कं ठाऊक असतं. त्याच पद्धतीनं आता त्यांचे चिरंजीव मितेश नाहटा हे देखील राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. सध्या ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवकचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर पक्षानं ठाणे शहर या ठिकाणी निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करण्याची जी संधी मला मिळाली, या संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही व पक्षवाढीसाठी सदैव कार्यरत राहणार आहे. काल माझ्यावर ठाणे शहराच्या निरीक्षक पदाची जबाबदारी दिली, त्याबद्दल मी आदरणीय दादांचं मनपूर्वक आभार मानतो व दिलेल्या जबाबदारीचं योग्य पद्धतीने पार पाडून मी पक्षवाढीसाठी सदैव कटिबद्ध राहणार आहे. पक्षाची ताकद नुसती ठाणे शहरातच नव्हे तर महाराष्ट्रात वाढवण्याचं काम माझ्यासारखा एक लहान कार्यकर्ता करेन अशी ग्वाही मी आदरणीय दादा आपल्याला देतो.
मागील काही दिवसांपूर्वी नाहटा आणि राजेंद्र नागवडे यांच्यामध्ये एवढं राजकीय वैमनस्य आलं होतं की ते एकमेकांचा उल्लेख एकेरी नावानं करायचे. तसे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. मात्र राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, त्यामुळे आता त्याच नागवडे आणि नाहटांचे पुन्हा सूत जुळल्याचं पाहायला मिळतंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.